आता हळूहळू काय होतं की तुम्ही इनोव्हेशन थांबवले आणि मार्केटमध्ये तर आता नवीन प्रॉडक्ट, नवीन कॉम्पिटिटर्स येत आहेत. ह्या मॅच्युरिटी स्टेजनंतर तुमच्याकडे एक लास्ट स्टेज येते, ती म्हणजे डिक्लाइन फेज. या डिक्लाइन फेजचं कारणच हे असतं की तुम्ही आता इनोव्हेशन करत नाही आहेत, तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये काही बदल करत नाही आहेत. नमस्कार, मी मनोज इंगळे, उद्योगमंत्र मराठीचे संस्थापक व अध्यक्ष. आज आपण एक अशा विषयावरती चर्चा करणार आहोत की बऱ्याच लोकांचं म्हणणं असतं की सर, मी एखादा व्यवसाय टाकणार आहे किंवा मी एखादा व्यवसाय टाकतोय, तर हा व्यवसाय बऱ्याच वेळेला सक्सेसफुल होईल की नाही याच्यात मला शंका वाटते. तर याच्या आधी तुम्हाला एक सेल्फ ॲनालिसिस करावं लागेल की प्रॉडक्ट आपण कोणत्या प्रकारामध्ये त्याला आपण एंट्री घेतोय. आपण ज्या वेळेला प्रॉडक्टची एक लाईफ सायकल असते, प्रॉडक्ट लाईफ सायकल, तर त्या लाईफ सायकलमध्ये आपण आत्ता ते प्रॉडक्ट कुठं कुठं आहे, बरोबर आहे. तर तुमच्या माहितीसाठी सांगतो की प्रॉडक्टच्या लाईफ सायकलमध्ये फक्त 4 स्टेजेस आहेत. सुरुवातीची जी स्टेज आहे ती म्हणजे इनोव्हेशन स्टेज. म्हणजे ज्या वेळेला तुमचा प्रॉडक्ट लॉन्च होतो किंवा तुमचं प्रॉडक्ट नवीनच बाजारात येणार असतं, त्याच्यामध्ये इनोव्हेशन्स चालू असतात. आता ज्या वेळेला सुरुवातीला मार्केटमध्ये मोबाईल फोन्स आले होते, तर त्यावेळेला ते आपण बटनाचे मोबाईल बघितले आणि दिवसेंदिवस त्याच्यामध्ये इनोव्हेशन येत गेलं, बरोबर आहे. मग जसं जसं इनोव्हेशन येत जातं तसं तसं त्याचे कस्टमर्स वाढायला सुरू होतात. इनोव्हेटिव्ह फेजमध्ये जर तुम्ही एंट्री घेणार असाल तर ती सगळ्यात मोठी तुमच्यासाठी ऑपॉर्च्युनिटी असते की हे प्रॉडक्ट ग्रो होईल याचे चान्सेस सगळ्यात जास्त असतात. आता सेकंडली, तुम्ही ज्यावेळेला ग्रोथ फेजमध्ये जाता प्रॉडक्टच्या, तर ग्रोथ फेजमध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त रेव्हेन्यू जनरेट करण्याची चान्सेस असतात. आता असं धरून चला की एक काळ होता की ज्या वेळेला नोकिया ने खूप मार्केट खाल्लं होतं सगळं. आपण फक्त मोबाईलवरच जाऊ म्हणजे तुम्हाला ते कनेक्ट करता येईल मोबाईलच्या उदाहरणासोबत गेल्यामुळे. तर मार्केट खूप खाल्लं होतं, त्यांनी सगळं इनोव्हेशन त्यावेळेला फक्त बटन्समध्ये चालू ठेवलं होतं आणि ऑटोमॅटिकली हळूहळू हळूहळू जसं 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 मार्केट मोठं होत गेलं तसं नोकिया हा जगातला सगळ्यात एक नंबरचा ब्रँड बनला होता. आता इथून पुढं झालं कसं की जसा नोकियाने इनोव्हेशन थांबवलं, काय झालं, इनोव्हेशन थांबवलं, तर ऑटोमॅटिकली नोकियाची ग्रोथ कमी कमी होत गेली. एक काळ असा होता की नोकिया, सॅमसंग आणि आयफोन असतील, ॲपल असेल, तर हे सर्वजण सोबतीनेच पळत होते आणि प्रत्येक ही कॉस्ट इफेक्टिव्हनेस किंवा टेक्नॉलॉजीच्या बेसवरती आपापली वेगळी वेगळी ओळख निर्माण करत होता. आता सॅमसंग आणि नोकियाचं जर आपण उदाहरण घ्यायला गेलं तर सॅमसंग इनोव्हेशनमध्ये विश्वास ठेवत होतं आणि त्यांनी सगळ्या नवीन टेक्नॉलॉजीज ॲक्सेप्ट केल्या. म्हणजे काय, अजूनही तुम्हाला हे तुमच्या व्यवसायाशी कनेक्ट करायचं आहे. जरी तुमचा व्यवसाय जुना असेल, 20 वर्ष जुना असेल, तर तुम्हाला तो तुमच्या इनोव्हेटिव्ह फेजमध्ये कायम ठेवायचा आहे. जसं तुम्ही इनोव्हेशन संपवलं, जसं तुम्ही थांबवलं, ग्रोथ थांबवली, अपग्रेडेशन थांबवलं की तुम्हाला ग्रोथला चान्स राहत नाही. ठराविक काळ, तुम्हाला कपड्याच्या दुकानाचं उदाहरण देतो. कपड्याच्या दुकानामध्ये दिवसेंदिवस इतकं फास्ट चेंजेस होत आहेत, स्टायलिंग चेंजेस होत आहेत, प्रिंटिंग चेंजेस होत आहेत, कपड्याच्या क्वालिटीमध्ये बदल होत आहेत. मग तुम्ही जर का 20 वर्षापूर्वीची जर टेक्नॉलॉजी घेऊन मार्केटमध्येच असाल तर तुम्हाला सर्वायवलचे कोणते चान्सेस राहत नाहीत. जसं जसं तुम्ही ग्रोथमध्ये जाता, जसं तुमची ग्रोथ चांगली होते, त्याच्यानंतर तुमची स्टेज येते ती म्हणजे मॅच्युरिटी स्टेज. मॅच्युरिटी स्टेज अशी असते की जिथं तुमची ग्रोथ एक स्टॅग्नंट होऊन जाते. ओके, म्हणजे तुम्ही त्याचं जाहिरात करा नका करू, तुमची एक ग्रोथ तुमच्या ब्रँडच्या इमेजवरती मॅच्युअर होत असते आणि ते एक स्टॅग्नंट तुमचा चार्ट तुम्हाला दिसत असतो. आता हळूहळू काय होतं की तुम्ही इनोव्हेशन थांबवले आणि मार्केटमध्ये तर आता नवीन प्रोडक्ट, नवीन कॉम्पिटिटर्स येत आहेत. तर ह्या मॅच्युरिटी स्टेजनंतर तुमच्याकडे एक लास्ट स्टेज येते ती म्हणजे डिक्लाइन फेज. डिक्लाइन फेजचं कारणच हे असतं की तुम्ही आता इनोव्हेशन करत नाही आहेत, तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये काही बदल करत नाही आहेत. एक काळ होता की ज्या वेळेला टाटाने हे इनोव्हेशन्सवरती थोडंसं दुर्लक्ष केलं होतं, बरोबर आहे, की ज्यावेळेला त्यांच्या सुरुवातीच्या ज्या गाड्या होत्या त्यांनी जास्त करून ट्रान्सपोर्ट सेक्टरवरती जास्त कॉन्सन्ट्रेट केलं होतं. आणि ज्या म्हणजे असं असायचं की टाटाची एखादीच गाडी व्हायची जी 20-20 10-10 वर्ष चालू राहायची किंवा 5-5 वर्ष तीच गाडी चालू राहायची. मग त्या टाटा इंडिकापासून त्यांनी जे इनोव्हेशन फेज चालू केली तर त्या इनोव्हेशनपासून टाटाला ग्रोथचे चान्सेस खूप वाढले. मार्केटमधून फार टॉपच्या 10 कंपन्यांमध्ये नसणारे टाटा आज टॉपच्या टॉप पोझिशनला जर जाऊन बसले असेल ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये, तर याचं कारणच हे की त्यांनी इनोव्हेशनवरती खूप महत्त्व दिलेलं आहे. आता मला बऱ्याच लोकांचे कॉल येतात आणि फोटोज पाठवतात. मी लोकांना पहिलं म्हणत असतो, तुम्ही तुमच्या दुकानाची तुम्ही जर रिटेल करत असाल, होलसेल करत असाल तर तुमच्या शॉपचे फोटो पाठवा. रिटेलमध्ये शॉपच्या डिस्प्लेला खूप जास्त महत्त्व आहे, तुम्ही तो डिस्प्ले निग्लेक्ट करू शकत नाही. 20 वर्षापूर्वीचे बोर्ड्स, 20 वर्षापूर्वी पेंट केलेल्या गोष्टी तुम्ही अजूनही वापरता, याच्यात स्वतःला सुद्धा आपल्याला वाटलं पाहिजे काहीतरी की आपण त्याच्यातून घर चालवतो, आपलं लाखो रुपयेचं टर्नओव्हर करतो, पण तुम्हाला धूळ पुसायला सुद्धा लाज वाटते दुकानातली. रॅक्स चेंज करत नाही, काही मटेरियल स्क्रॅप झालेलं असतं ते तुम्ही स्क्रॅपमध्ये टाकत नाही. नीट नाटकेपणा जर तुमच्या दुकानात नसेल तर तो ग्राहक तुमच्याकडून खरेदी करणार नाही, कारण तो तुम्हाला नव्या गोष्टीचे पैसे देतोय. जसं जसं तुम्ही ग्राहकाला निग्लेक्ट कराल आणि असं कन्सिडर कराल की बाबा नाही असं होत, काही फरक पडत नाही, काही झालं तरी ग्राहकालाच गरज आहे, तर तुमचा कॉम्पिटिटरला तो एक पॉझिटिव्ह पॉईंट राहतो. तुमचा विकनेस हा कॉम्पिटिटरचा स्ट्रॉंग पॉईंट बनत असतो. म्हणून इथून पुढे लक्षात घ्या की इनोव्हेशन हे तुमच्या व्यवसायाचं मूळ आहे. स्टॉक ज्या वेळेला भराल तर तो स्टॉक लिमिटेडच ठेवत जा, की जो तुम्ही आता असं झालं की पहिल्यासारखं राहिलं नाही की आता एकदमच मला लाखोंचा माल एकदम भरावा लागतो एकाच क्वालिटीचा. आता तुम्ही छोटे छोटे आयटम्स 5-5 10-10 पीसमध्ये सुद्धा मागवू शकता, जेणेकरून काय होतं ऑटोमॅटिकली तुम्हाला सुद्धा तुमच्या इनोव्हेटिव्ह गोष्टी करण्यासाठी वेळ भेटतो आणि तुमचा पैसा मोकळा होत राहतो. तुम्ही जेवढा पैसा इन्व्हेस्ट करून ठेवाल तुमच्या गोष्टीमध्ये आणि डेड स्टॉक जेवढा वाढवाल तर तुमचं इनोव्हेशन स्टेज तेवढी कमी कमी होत जाईल. तुम्हाला इनोव्हेशनला चान्स राहत नाही. इनोव्हेशन कधी पॉसिबल आहे? तुम्ही गोष्ट आणली, त्याला विकली, त्यातून प्रॉफिट झाला, म्हणजे तुम्हाला नवीन गोष्टीमध्ये इन्व्हेस्ट करायला खूप चान्स असतो. बरं, याचं दुसरं उदाहरण असं आहे की मी ही प्रॉडक्ट लाईफ सायकल आपण का बोलतोय बाबा आज, याचं कारणच हे आहे की तुम्ही ज्या वेळेला नवीन धंदा सिलेक्ट करत असाल तर त्या नवीन धंदा सिलेक्ट करताना हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, कारण प्रॉडक्ट कोणत्या स्टेजमध्ये आहे. आज जर मी टेलिफोनचं शॉप टाकणार असेल, कम्युनिकेशनचं एखादं दुकान टाकणार असेल, तर मी कोणत्या ब्रँडची फ्रँचायझी घेतो आहे आणि तो ब्रँड आत्ता त्याच्या लाईफच्या कोणत्या स्टेजमध्ये आहे. तो इनोव्हेटिव्ह स्टेजमध्ये असेल तर तुम्ही रिस्क घेऊ शकता की तो इनोव्हेशन नंतर मार्केटमध्ये काहीतरी नवीन आणतो आहे आणि त्याचा आपल्याला गरज आहे. आता आम्ही इलिव्हेटर्स बसवले, लिफ्ट बसवले हॉस्पिटलमध्ये, तर त्याच्यामध्ये काय केलं की ज्या कंपनीजने नवीन नवीन गोष्टी आणून ठेवल्यात तर त्या नवीन टेक्नॉलॉजीज आपण प्रेफर करतो, भलेही 2 रुपयाची कॉस्ट जास्त का जाईना, बरोबर आहे. तर अशा गोष्टी असतात की तुम्हाला त्या मार्केटमध्ये आणाव्या लागतात आणि चेक कराव्या लागतात. मग नवीन ब्रँड घेताल, नवीन फ्रँचायझी घेताल, नवीन शॉप टाकाल किंवा स्वतः पण एखादा धंदा जर निवडत असाल तर तो धंदा आउटडेटेड तर झाला नाही ना, हा धंदा शोधायचा आहे तुम्हाला प्रॉडक्टच्या लाईफ सायकलवरून. त्याचा सेल मॅक्सिमम किती झाला, किती वर्षापासून हे प्रॉडक्ट मार्केटमध्ये आहे, त्याचं इयरली टर्नओव्हर किती होऊ शकतो, ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केल्याशिवाय तुम्हाला प्रॉडक्टमध्ये बिझनेसमध्ये उतरायचं नाही. कोणताही प्रॉडक्ट तसा विकायचा नाही आहे. म्हणजे तुमच्या ज्या आयुष्यात येणाऱ्या फ्रस्ट्रेशन आहे, येणारं फ्रस्ट्रेशन जे आहे ते फ्रस्ट्रेशन कमीत कमी होईल. लक्षात घ्या, सुरुवातीच्या काळामध्ये माणूस स्ट्रेसफुल कंडिशनमध्ये असतोच, तो स्ट्रेस आपल्याला कमी करण्याचा प्रयत्न करायचा आहे. मग प्रोडक्ट सायकलचा अभ्यास आजपासून सुरू करा. धन्यवाद.